मोहम्मद बाबा यांना अभिवादन करतो. खरं तर हे राष्ट्रीय दैवत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या अनास्थेमुळं आजही या दैवताला राष्ट्रीय स्तरावरती विशेष अशी ओळख मिळालेली नाही. देशातील सर्वोच्च जे दोन सण असतात, 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन आपण म्हणतो, त्याच्यामध्ये जो काही चित्ररथ देश स्तरावरती यांना दाखवला जातो, त्या चित्ररथामध्ये शेख मोहम्मद महाराजांची प्रतिमा दिल्ली या ठिकाणी आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. राष्ट्रीय स्तरावरती त्यांची कामाची ओळख व्हावी, त्यांचं काम संपूर्ण देशाला मार्गदर्शक आहे. आज देशामध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, सरकारच्या अजेंड्यावरचा हिंदू मुस्लिम हा देखील अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि या प्रश्नावरती सोल्युशन आपल्याकडे आहे, ते म्हणजे शेख मोहम्मद महाराज. हे सगळ्यांना माहिती आहे, या देवस्थानची महती मोठी आहे, राष्ट्रीय स्तरावरचं दैवत आहे. भोसले घराण्याच्या घराण्याचा देशाच्या राज्याच्या राजकारणावरती आणि सगळ्याच एकंदरीत परंपरेवरती प्रभाव आहे. ते छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचे आजोबा, त्यांचे वडील आणि या सगळ्यांचं हे दैवत आहे आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांचंच दैवत आहे. परंतु या दैवताच्या यात्रेच्या निमित्ताने आज जी काही शांतता बैठक आपण आयोजित केली त्याबद्दल मी प्रशासनाचे आभार मानतो. काही प्रश्न माझ्या अगोदर उपस्थित केले आहेत आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी. माझे देखील काही प्रश्न आहेत, ते माझे नाहीत तर सार्वजनिक प्रश्न आहेत आणि यात्रा कमिटीच्या या उत्सवाशी त्या प्रश्नांचा थेट संबंध आहे आणि म्हणून या प्रश्नांवरती प्रशासनाने उचित कारवाई करणं गरजेचं आहे. खरं तर हे बोलणं देखील चुकीचं वाटतं. शेख मोहम्मद महाराजांच्या समाधीच्या परिसरामध्ये अनेक अवैध धंदे सुरू आहेत, बरोबर आहे का?
आहे ना.
हा असेल तर हा म्हणा, नसेल तर नाही म्हणा.
आहे, आहे. हाकेच्या अंतरावर आहे.
सांगत नाही. या ठिकाणी PI साहेब आहेत, प्रशासनाच्या प्रमुख आहेत आणि आपण सगळेजण जबाबदार पदाधिकारी या ठिकाणी बसलेलो आहोत. साहेब, हाकेच्या अंतरावर मोहम्मद महाराजांच्या समाधीतून बाहेर निघले ना, डाव्या साईडला हाकेच्या अंतरावरती मटका चालू आहे. चालू आहे का बंद आहे? खरं बोला. तुका तुका म्हणे बोलू खरे येऊत रागे येतील ते नोटिंग करून घ्या. आत्ता गेलं तरी पण अण्णा मटका चालू आहे, बरोबर आहे. ही समोरची बाजू झाली. जिथं पोलीस वसाहत होती, जिथं PI PSI यांची निवासस्थानं होते, तिथं मोठी निवास आपली वसाहत आहे आजही, मोडकळीस आलेली जरी असली तरी. त्याच्या पाठीमागं मंदिराला चिकटून मागच्या भिंतीला वेश्या व्यवसाय चाललाय अनेक वर्षांपासून. साहेब, चालू आहे का बंद आहे हो?
चालू आहे.
चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच परिसरात बिंगो चालू आहे साहेब. चालू आहे का बंद आहे सगळ्यांनी सांगा.
चालू आहे.
चालू आहे. पलीकडं सत्यम वाईन्स आहे. अधिकृत दारूचा व्यवसाय जरी असला, राज्य सरकारला टॅक्स जरी जात असला तरी सुद्धा ते दारूचं दुकान कुठंतरी एवढ्या गर्दीतून बाहेर कुठंतरी शिफ्ट करणं सहज शक्य आहे साहेब.
बाहेर.
आणि त्याचा व्यवसाय कुठेही गेला म्हणजे अगदी वडळीच्या फॉरेस्टमध्ये जरी वाईन सुरू झाली तरी त्याच्या धंद्यावर काय नानासाहेब परिणाम होणार नाही, कुठेही त्याचा व्यवसाय बिचाराचा चालेल.
तो काय भाडे वरच येत असं.
आणि त्याची जागा स्वतःची नाही, भाडेकरू आहे, परंतु मुख्य रहदारीचा रस्ता आहे आणि त्या दारूच्या व्यवसायामुळे तिथल्या स्थानिक लोकांना त्याचा प्रचंड त्रास होतो.
नाही नाही, टिळक जी स्थानिक नाही, जी जाणार आहेत का त्यांच्याच अंगावर येते ती पेलेली.
सगळ्यांनाच.
महिला असो, कोणी असो, तिथं गोळच एवढी
रोज मारामारी भांडणं.
म्हणजे अवैध व्यवसाय जे असतात ना
लोक अंगावर येते ती.
अवतीभोवती धंदे सुरू झाले सगळे.
हे आता म्हणजे तुमचा कमीपणा म्हणून मी जाहीर सांगत नाही बरं का, म्हणजे तुम्ही असं व्यक्तिशः घेऊ नका, परंतु हे अनेक वर्षांपासून चालू आहे आणि आमची विनंती आहे किमान या यात्रेच्या उत्सवाच्या पूर्वी आपण एक जबाबदार अधिकारी आहात, आपण जर भूमिका घेतली तर मला वाटत नाही यातला एक सुद्धा अवैध व्यवसाय साहेब त्या ठिकाणी चालू शकतो. बरोबर आहे का मीराताई? त्यामुळं हे जे अवैध व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये दारू विक्री करणारे हॉटेल आहेत वाईन्सच्या शेजारी, तिथं काय केलं जातं, वाईन्समधून दारू स्वस्तात घेतली जाते आणि त्या हॉटेलमध्ये येऊन दारू पिलं जातं. खरं तर ती विक्रीचाच प्रकार आहे, त्यामुळे तीही कारवाईमध्ये बसू शकतात.
परमिट रूम केल्यावरच केले त्यांनी.
आणि परमिट रूम मध्ये जाऊन दारू महाग मिळते म्हणून तिथं येऊन ते लोक दारू पितात, त्यांच्या गाड्या लागतात, त्यांचा त्रास त्या गल्लीला होतो. आणि हे सगळे मोहम्मद बाबांचे परंपरेने शेजारी लोक आहेत, त्यामुळे सगळ्यांना त्रास होतो. मोहम्मद बाबाच्या देवस्थानचं पावित्र्य राहत असताना एका बाजूला राष्ट्रीय दैवत, राष्ट्रसंत आपण म्हणतो, सगळेजण आदर करतात. या दैवताचं वैशिष्ट्य असेच आहे, हिंदूही आदर करतो, मुस्लिमही तेवढाच आदर करतो. आपले इथं मोजके काही शीख आहेत पंजाबी लोक, तेही आदर करतात. जैन धर्मीय लोक जातात, बौद्धही जातात, ख्रिश्चनही जातात. श्रीगोंद्यात ज्या कोणत्या जाती धर्माचा माणूस आहे तो सगळा मोहम्मद महाराजांना जातो, त्यांना अभिवादन करतो, त्यांना मानतो. मात्र या दैवस्थानच्या पावित्र्याच्या बाबतीत हे जे काही सगळं अवैध व्यवसायानी मोहम्मद बाबांना घेरलेलं आहे सगळ्या बाजूने, तर या अवैध व्यवसायांवरती या यात्रा कमिटीच्या शांतता बैठकीच्या निमित्ताने आपण काहीतरी ठोस भूमिका घ्यावी अशा पद्धतीची विनंती मी सगळ्या श्रीगोंदेकरांच्या वतीनं या शहरामध्ये, आता मी पण 10 वर्ष झाले इथं राहतोय, त्यामुळं अशा सगळ्या लोकांच्या वतीनं माझी आपल्याला विनंती राहील की आपण ह्या अवैध धंद्याच्या बाबतीत साहेब ठोस भूमिका घ्या. याच्या अगोदरच्या अधिकाऱ्यांनी भूमिका घेतलेली नाही हेही मी तुम्हाला सांगतो. जर घेतली असती तर यातला एकही धंदा साहेब तिथं चालला नसता. मात्र का घेतली नाही याच्या कारणांमध्ये मी जाणार नाही, ते तुम्हालाही माहिती आहे ना आम्हाला माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण आता तुमच्याकडून ही अपेक्षा आहे, शेख मोहम्मद महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्या आमच्यावरती राहावा, तसा तुमच्यावरती राहावा. श्रीगोंदा पोलिसांची एक मानाची चादर मोहम्मद बाबांना अर्पण करण्याची प्रथा आहे साहेब पोलीस स्टेशनच्या वतीने, बरोबर आहे? गोरे दादा कुठे गेले आहे ना? म्हणजे पोलीस वाजत गाजत, मला वाटतं तुमची पहिली यात्रा असेल, वाजत गाजत आपल्या पोलीस स्टेशन मधून ती मानाची चादर मोहम्मद बाबांच्या ठिकाणी जाते. ते बँड वगैरे वाजून आपले सगळे पोलीस त्या ठिकाणी सहकुटुंब जातात. ही परंपरा आहे अनेक वर्षांपासूनची, तर ही चांगली परंपरा आहे. परंतु तुमच्याकडून आम्हाला हे सगळ्यांच्या साक्षीने सांगतोय साहेब, आम्हाला अपेक्षित आहे की हे अवैध व्यवसाय तुम्ही भूमिका घ्यावी आणि मोहम्मद महाराजांना या अवैध धंद्यांपासून मुक्त करावं, ही एक महत्वाची विनंती आहे. दुसरा विषय आहे अभ्यासिका आणि क्रीडा संकुल, हे शनी चौकातलं अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे. तिथं काही विशिष्ट लोकांनी अतिक्रमण करून ठेवलेलं आहे. म्हणजे अतिक्रमण म्हणता नाही येणार त्याला, ती जागाच त्यांनी बळकवलेली.
मग ती अशा पद्धतीने बळकवली. पाठीमागं पत्रकारांनी बातम्या लावल्या होत्या की गांजाचं झाड होतं तिथं, म्हणजे गांजा विक्री होती तिथं, अवैध दारूचा धंदा, अवैध दारूचा व्यवसाय तिथं चालतो, तो खुलेआम चालतो. एवढंच नाही, त्यांना वीज मोफत आहे, त्यांना पाणी मोफत आहे. आणि शहाजी भाऊ तिथं CCTV कॅमेरे त्यांनी स्वतःच्या खर्चाने लावलेले आहेत.
हा, कुणी कारवाई करायला नको.
म्हणजे इथं तहसील कार्यालयात जर आम्ही एखादी जागा इथं घेतली, बळकावली कोणत्याही एखाद्या नागरिकांनी, तर तुम्ही 5 मिनिटं सुद्धा त्याला इथं थांबून देणार नाही साहेब, बरोबर आहे. पण इथं हे लोक अनेक दिवसांपासून, बरं याच्या तक्रारी झालेल्या नाहीत का? यांची तक्रारी झालेल्या आहे, प्रशासनाकडे आलेला आहे. तुम्हाला शहरातला जो एक नागरिक आहे आपला, त्या नागरिकाला कोळतकर नाव आहे त्या बाबांचं, वय वर्ष 67.
पारगावचे, पारगावचे.
ह्या कोळतकर बाबांना तिथल्या माणसांनी मारलं. खरं तर एक परंपरा आहे, यात्रेची जशी परंपरा आहे ना तशी एखाद्या माणसाला आहे ना गोरगरीब माणूस बघायचा, त्याला अडवायचा, त्याच्या समोर नेऊन बारकं पोरगं टाकायचं किंवा त्याच्या गाडीला आडवं जाऊन पडायचं आणि सांगायचं माझ्या अंगावर गाडी द्या. साहेब, ही परंपरा तयार झाली. मी I witness आहे, झुंजार दादा नाहीत आता, स्वर्गीय झाले बिचारे. झुंजार दादांच्या समोरचा किस्सा आहे, एक राजस्थानी माणूस खुर्च्या विकायला आला होता शनी चौकात, त्याच्या मोटरसायकलवर अशा खुर्च्या बांधलेल्या होत्या. तर त्यांनी पाय बाहेरून काढताना बारक्या पोराला पाय लागला म्हणून एका त्या बाईने त्या माणसाला गचुंड्या धरून पोलीस स्टेशनला आणला.
सगळ्यांनी मारीत आणलं त्याला.
सगळ्यांनी मारीत आणलं आणि दुर्दैवाने त्या माणसाच्या खिशातले पैसे त्यांनी काढून घेतले. नेमकं आम्ही तिथं होतो, झुंजारदादाच्या समोर झालतं. दादाला म्हणलं, दादा हे चुकीचं होतंय. आम्ही त्या माणसाकडून त्यांनी पैसे मागे घेऊन त्या माणसाला दिले आणि त्या बिचाऱ्याला आम्ही तिथं मदत केली. हे जर सर्रासपणे शनी चौकात होत असेल, या लोकांकडून अख्खं गाव वेठीस धरलं जात असेल, हे लोक उद्या यात्रेच्या उत्सवाच्या निमित्ताने चौकातच पडू नयेत. रोज त्यांचा गोंधळ चालू आहे. म्हणजे साहेब, बाजीराव पवार नावाचे पोलीस निरीक्षक होते, त्यांचं आमचं कधीच जमलं नाही. त्यांच्या एवढ्या तक्रारी कुणाच्याच नाही केल्या आपण, 36 तक्रारी केल्या आम्ही. पण बाजीराव पवार साहेबांच्या काळात आहे ना, गेटच्या घाई घाई एखादा चुकीचा माणूस आहे ना, जायचं धाडस करत नव्हता, बरोबर आहे का?
हिंमत नाही.
म्हणजे मी त्यांच्या पश्चात सांगतो साहेब, त्यांचं आमचं कधीच जमलं नाही, पण त्यांनी त्यांना वठणीवर आणलं होतं. श्रीगोंदा पोलिसांच्या समोर काल आपले त्या ठिकाणी कुणीतरी तरटे नावाचे अंमलदार आपले उपस्थित होते. त्या तरटे दादांच्या समोर येऊन त्या 67 वर्षीय माणसाचं साहेब गचुंड धरलं त्या बाईने. कुठं?
फिर्याद देत असताना,
जिथं फिर्याद आपण देतो त्या फिर्याद देत असताना आपल्या समोर, उकांडे साहेब बरोबर आहे का, स्टाफच्या समोर जर एखाद्या तक्रारदाराचा गचुंड धरत असतील तर हे आव्हान मला वाटतं श्रीगोंदा नागरिकांचं द्या सोडून श्रीगोंदा पोलिसांचा सुद्धा यात आपला कमीपणा आहे साहेब. आणि म्हणून अशा पद्धतीने जर चुकीचं घडत असेल, बरं हे रोज चालू का बंद आहे हो?
रोज
शनी चौकात कुणा कोणाचे व्यवसाय सगळ्यांना माहिती ना.
सगळ्यांनी पालिकेला वसुली करून नाही दिली मागल्या वर्षी.
गेल्या वर्षी वसूल करून नाही दिली दादा.
5-5 हजार रुपये खंडणी घेतली त्या दुकानदारांकडून.
नगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या अंगावर टाकलाय पदर गेल्या वर्षीच. पैसे गोळा करून दिले नाही त्यांनी.
दुसरी गोष्ट, यात्रेच्या निमित्ताने रस्त्याने दुकानं लागते तिथंच पाटील, त्या दुकानदारांकडून पैसे यात्रा कमिटी घेती, बरोबर आहे.
मी म्हणतो नगरपालिका घेत असेल, चला नगरपालिका घेत असेल पावती का कोण घेत नाही, मग त्यांच्या मालकीची जागा आहे का, ते का पैसे घेतात? बरोबर आहे का? त्यांनी वसुली करायची, कुणी त्यांची खाजगी जागा असल्यासारखं त्या माणसांनी यात्रेकरूंकडून वसुली करायची. हे काय चाललंय?
5-5 हजार रुपये.
म्हणजे जागा बळकावल्या. आम्ही अनेक वेळा तक्रार दिल्या, आंदोलन केल्या, भगत मॅडम आले नाहीत आज.
तमाशात देगाना घालतेत, यात्रेत देगाना घालतेत.
हा, कुठे गेल्या त्या? हा, भगत मॅडमला आमंत्रण नव्हतं का? तुम्ही आले का? काय नाव तुमचं?
नवीन आले.
हा. मग तुम्हाला सांगतो, एक 15 दिवसापूर्वी सत्यजीना आम्ही गेलो होतो, मला वाटतं पुष्पगंधा भगत मॅडम.
हा.
मॅडमला आम्ही म्हणलं, मॅडम अतिक्रमणाची मोहीम चालू आहे, तेवढं अतिक्रमण काढून घ्या. त्यामध्ये आता लई वर्षाचे आहे, तुम्ही नेमकं माझ्याच काळात आलात सांगायला. म्हणजे अधिकाऱ्यांनी फक्त आपल्यावरची जबाबदारी ढकलून द्यायची. मला एक सांगा, शासकीय इमारत बळकवली ही काही सामान्य गोष्ट नाही, याला अतिक्रमण नाही म्हणे. अतिक्रमण म्हणजे तात्पुरतं केलेलं असतं.
हा, गुन्हा आहे.
हा गुन्हा आहे. एखादी शासकीय इमारत ताब्यात घेऊन ठेवली, तिथं अवैध धंदा, क्रीडा संकुल करोडो रुपये निधी आणली समजा, त्या निधीचा वापर होतो का एक 50 पैसे तरी तिथं? का नाही होत? कारण ती जागा बळकून ठेवली. मीराताई नाहीच होऊन दिलं, अतिक्रमण काढलं, परत तिथं बसले येऊन. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले साहेब यांना आम्ही तिथं घेऊन गेलो साहेब, दाखवलं त्यांना अतिक्रमण. भोसले साहेब म्हणजे आपण कारवाई करू, तर हे अतिक्रमण निघलं नाही. म्हणजे काय आहे? हे सगळ्यांचं अपयश आहे. त्यामुळे माझी शिंदे साहेब तुमच्यावर ॲलिगेशन नाही, पण माझी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती आहे, यात्रा कमिटीच्या बैठकीच्या निमित्ताने आपण हे जे दोन विषय आहेत, या लोकांच्या अतिक्रमणाचा आणि या अतिक्रमणात एवढंच या लोकांकडून इथं लोकांना त्रास दिला जातो, सर्रासपणे खंडणी वसूल केली जाते एक एक प्रकरणाच्या माध्यमातून लाखो रुपये, म्हणजे संघटित गुन्हेगारी साहेब, पैसेच वसूल केले जातात.
दिवसभर चौकात
काल त्या माणसाची गाडी ताब्यातून काढून घेतली, आणि जर गाडी द्यायची असती तर त्याला पांडुशेट किती पैसे द्यावे लागले असते?
40,000.
बरोबर आहे, तुम्ही साक्षीदार आहेत सगळे.
हो.
40,000 रुपये.
वयस्कर असून भाऊ मग त्याला किती मारले दादा त्याला हे आहे का?
म्हणजे साहेब आपलं सर्व्हर बंद होतं, ठीक आहे साहेब, तिथं जर गंभीर गुन्ह्याची नोंद झाली असती आणि तुम्ही जर त्यांना बोलून वठणीवर आणला असतं, एखादा माणूस पोलीस स्टेशन मध्ये जाऊन आपल्या विरुद्ध तक्रार देण्याचं घाई घाई गचून धरायचं धाडस करीन का कोण?
ते करते.
दादा शक्य आहे काही? दादा शक्य आहे? बोला ना तुम्ही. बरोबर आहे. म्हणजे हे शक्य नाही, हे कोणीच करणार नाही कोणता चांगला माणूस. पण हे लोक धाडस करतात का? कारण त्यांना सिक्युरिटी, त्यांना असं वाटतं की पोलीस आम्हाला काही करू शकत नाही. आणि म्हणून साहेब त्यांचं मनोबल वाढलं. जर ह्यांना तिथं फटके दिले असते ठेवून चार काठ्या मोडूस तर ह्यांची हिंमत झाली नसती पोलीस स्टेशनमध्ये येऊन एखाद्या सामान्य नागरिकावर अरेरावी करायची. तिकडे तर त्यांची दादागिरी. पण सगळ्यात भयंकर हे मला समजलं, मला अतिशय मनापासून वाईट वाटलं की ही काय दहशत आहे का काय?
म्हणजे वाल्मिक कराडचं नाव ऐकलंय जाते सध्या, महाराष्ट्र पोलिसांची बेइज्जती होती त्या प्रकरणात, त्याच्यापेक्षाही वाईट प्रकार झाला ना. बाबासाहेब पोलीस स्टेशन मध्ये येऊन जो तक्रार देतो त्याचं गचून धरायचं ठाणे अंमलदारच्या समोर, हा काय प्रकार आहे? बरं, यातला माझा एकही शब्द खोटा नाही. मोहम्मद महाराजांची शपथ घेऊन सांगतो मी, सीसीटीव्ही फुटेज काढा. चला, माझं खोटं वाटत असेल तर पांडुशेठ बरोबर आहे का? हे नागरिक उपस्थित होते, उकांडे साहेब होते ना तुम्ही? हे जर साहेब होत असेल तर आपल्या शांतता बैठकीला याला त्याला काही अर्थ उरत नाही. हे सगळं चुकीचं आहे आणि म्हणून हे सगळं तुमच्याच काळात होत आहे असं मी म्हणणार नाही, हे अनेक दिवसांपासून आलेले आहे. पण
राहून दे बस.
काय नाही, काय
वयस्कर नागरिक असतात, महिला लहान असते, या समाजाच्या अवतीभोवती उभी राहते. त्यांचा एक उतरणाऱ्या माणसाला सुद्धा त्रास होऊ झाला.
हा, होती वरबड वरबड होती तू एसटी.
संध्याकाळी एसटी आली तर काय करणार आपण 6-7 वाजता?
साहेब,
संध्याकाळी 9 नगर गाडी
तर हाही विषय आहे. म्हणजे तुमच्या पत्रानुसार तुम्ही तिथं एकच मिनिट, आपण एक मिनिट, आपण काहीतरी आदेश दिला वाटतं की एसटी डेपोला की शनी चौकात एसटी थांबू नका आणि म्हणून मग एसटी पुढे जाऊन थांबायला लागली. तर तिथं काय फारशी साहेब शनी चौकात एसटीची काय कोणाला अडचण होत नाही, एसटी बद्दल कोणाची तक्रार नाही. तिथं जे व्यवसाय करतायत, ज्यांच्या खाजगी जागा आहे त्यांना सुद्धा त्याचा त्रास होत नाही. तर आपण तिथं जे हे लोक तिथे साहेब आज, आणि ह्या लोकांचा अख्ख्या गावाला त्रास आहे. रयत शिक्षण संस्थेत साहेब साक्षीदार आहेत. तो माणूस निघला गाव साहेब, ज्याने अतिक्रमण केलं, ज्याला पाणी मारून तिथं जे हे लोक तिथे साहेब आज, आणि ह्या लोकांचा अख्ख्या गावाला त्रास आहे. रयत शिक्षण संस्थेत साहेब साक्षीदार आहेत. तो माणूस निघला गाव साहेब, ज्याने अतिक्रमण केलं, ज्याला पाणी मारायला ठेवला, त्यांनी रयत संस्थेत घरच बांधून टाकलं, जागा भरपूर टाकली. अजून रयत शिक्षण संस्था पवार साहेब अध्यक्ष साहेब, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिलचे डायरेक्टर, एवढी मोठाली माणसं असताना सुद्धा तिथून ते माणूस निघला का साहेब? म्हणजे मला एवढं सांगायचं की तुम्ही हे काढा साहेब. यात्रा कमिटीची शांतता बैठक ही या निमित्ताने महत्वाची आहे. या लोकांकडून यात्रेतही त्रास होतो, तमाशात त्रास होतो, मिरवणुकीत त्रास होतो. बरं, लक्ष ठेवणार कोण? पोलिसांना बी मर्यादा आहेत ना साहेब. लाखो लोकांचं नियोजन तुम्ही काय करू शकता? परंतु चार गुन्हेगार जर धरले, कायदा ह्याच्यासाठी असतो की एकदा कायद्याचा जर बसला तर त्याचा प्रभाव राहून लोक गुन्हा करायला घाबरतात. आणि म्हणून हे दोन महत्वाचे मुद्दे आहेत. राष्ट्रसंत शेख मोहम्मद बाबा यांच्या समाधी परिसरामध्ये असलेला बिंगो, मटका, गांजा, दारू, जुगारीचा व्यवसाय आणि सगळ्यात प्रमुख म्हणजे वेश्या व्यवसाय, या सगळ्यावरती आपण कडक कडक कठोर कारवाई करावी याच्यासाठी आपल्याला लेखी निवेदन मी आज दिलेलं आहे. आणि श्रीगोंदा शहराच्या वतीने मी साहेब तुम्हाला सांगतो, 28 तारखेला आपला पारायण सोहळा सुरू होतोय, पहिला दिवस आहे. तर 28 तारखेला जर 28 तारखेपर्यंत आमची तुम्हाला विनंती मुदत आहे, जर तुम्ही 28 तारखेपर्यंत याच्या ठोस कारवाई केलेली जर दिसली नाही तर श्रीगोंदा शहराच्या वतीने नागरिक म्हणून आम्ही 28 तारखेपासून आमरण उपोषण मोहम्मद महाराजांच्या समाधीजवळ सुरू करणार. हवांना तुम्हाला यावं लागेल बसायला. आणि ते उपोषण आंदोलन आम्ही सोडणार नाही जोपर्यंत तुम्ही कारवाई करत नाही. आमच्या दोनच मागण्या आहेत.
तिथला दारूचा व्यवसाय शिफ्ट करा, तिथलं बिंगो, तिथलं ते मटका, तिथला वेश्य व्यवसाय, याच्यामुळं मोहम्मद महाराजांच्या समाधीचं परिसराचं पावित्र्य नष्ट होतंय. आळेकर सर, बरोबर? तर हे बंद करा. आणि दुसरं, वाचनालय आणि अभ्यासिका ही जी काही शासकीय इमारत आहे, ही शासकीय इमारत ज्यांनी बळकवलेली आहे ती इमारत त्यांच्या ताब्यातून काढा. तिचं चांगलं दर्जेदार काम करून तिथं परत आपल्याला 100-200 पोरांच्या अभ्यासिका आणि ते क्रीडा संकुल मुक्त करता येईल. आणि त्या लोकांचा श्रीगोंदा शहरामध्ये जो काही त्रास आहे, शनी चौक परिसरात खास करून अनेक दिवसापासून त्रास आहे, हॉटेलवाल्यांना त्रास आहे, बसणाऱ्यांना, नारळवाल्यांना, सगळ्यांना त्रास आहे, पण ह्याच्यावर कोणी बोलत नाही. आणि म्हणून तुमच्याकडून याच्या दोन गोष्टींच्या बाबतीत आम्हाला ठोस कारवाई आहे. आणि जर आपल्याकडून झाली नाही तर श्रीगोंदा शहर पुढच्या 4 किंवा 5 तारखेला बेमुदत बंद ठेवण्याचा निर्णय श्रीगोंद्यातल्या शहरातल्या नागरिकांनी घ्यावा, अशी नागरिकांना सुद्धा विनंती आहे. साहेबांकडून या कामाच्या बाबतीत आपल्याला अपेक्षा आहेत, आहेत का सगळ्यांना?
हो.
साहेबांनी 28 तारखेपर्यंत ठराव उचित कारवाई करावी. अजिबात अवघड नाही. आता उठले ना साहेब, 10 मिनिटात कारवाई होईल का नाही व्हायची? आणि म्हणून 28 तारीख उकाले साहेब आपल्या सगळ्याच्या वतीने साहेबांना मुदत, आळेकर साहेब, अनिल खवाळांना साहेब, बाबासाहेब भोस साहेब, बरोबर ना? तर हे आपल्या सगळ्यांच्या वतीने साहेबांना विनंती राहील की आपण 28 तारखेपर्यंत ते सगळं हे दोन गोष्टींच्या बाबतीत ठोस कारवाई करा, नाहीतर 28 तारखेपासून आम्ही शेकडो नागरिक जे येतील ते सगळ्यांच्या वतीने आम्ही आंदोलनाला, आमरण उपोषणाला शेख मोहम्मद महाराजांच्या समाधीजवळ बसणार. आणि जोपर्यंत तुम्ही त्या ठोस कारवाई करत नाहीत प्रशासन म्हणून, तोपर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही, एवढीच विनंती करतो आणि यात्रा उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.